उद्या 29 एप्रिल रोजी मार्केटचा व्ह्यू पाहणार आहोत आपण. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,250 ते 24,272 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,272च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,250च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये 55,500चा एक रेजिस्टन्स आहे, अपोजिट आहे इथं निफ्टी आणि बँक निफ्टी. तर 55,500चा पेक्षा जर मार्केट वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये 80,000 चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि 80,000 एक सायकोलॉजिकल अंक आहे आणि जर मार्केट उद्या 80,000च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,000च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. अपेक्षा आहे की मार्केट उद्या Gap-Up न ओपन होऊ शकतं. आणि आपण काल जो आपण BTST दिला होता त्याच्यामध्ये आपण 50 रुपयेचा लॉस बुक केलेला आहे. आणि त्याशिवाय आपण या ठिकाणी हे तुम्ही बघू शकताय, जवळपास 5 ते 6 आपण स्टॉक ऑप्शनमध्ये या लेवल होत्या. अतिशय कमी स्टॉप लॉस, जो या इंडस्ट्रीजमध्ये इतका कमी स्टॉप लॉस कोणीही ठेवत नाही, इतकं कमी स्टॉप लॉसचं हे टेक्निक आपण आपल्या कोर्समध्ये शिकवायला चालू केलं आहे. खूप अतिशय चांगलं हे टेक्निक वर्क करतं आहे. स्टॉप लॉस कमी आणि टार्गेट 30%, जे आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत एका स्टॉकमध्ये 10,000, एका स्टॉकमध्ये आपण 10,000चं याच्यामध्ये एक प्रमाण ठेवलेलं आहे आणि 10,000च्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्हाला 30% म्हणजे 3,000 रुपये, कमीत कमी 3,000 रुपयेचं प्रॉफिट आणि रिस्क 500 ते 1,000 रुपये. म्हणजे मनी मॅनेजमेंट जो काही प्रकार आहे तो ह्याच्यामध्ये पूर्ण साध्य झालेला आहे. आणि असं हे टेक्निक आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकायला मिळतंय. खूप इफेक्टिव्ह टेक्निक आहे, जरूर ह्याचा लाभ घ्या. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपली बॅच नवीन चालू होते, ॲडमिशन चालू झालेलं आहे. इन्क्वायरीसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आणि आपण दिलेल्या प्रेडिक्टवर तुम्हाला जर तुम्ही प्रॉफिट कमवलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येऊन जाईल. धन्यवाद.